चांगला स्वर घ्या ना, हार्मोनियमचा घ्या, बारीक पातळ घ्यायचा. जेव्हा मी नाचेल ना तेव्हा मोठ्याने वाजवायचं, एरवी यांना ऐकू जाण्यासाठी बारीक वाजवायचं. दोघांना विनंती बरं, म्हणजे हे तुम्हाला माहीत पण असेल कारण तुम्ही वादक आहात म्हटल्यावर. याल तरी यारे लागे, म्हणजे आग्रह आहे पण दुराग्रह नाही. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी भगवान श्रीकृष्णांचा आणि त्यांच्या मित्राच्या संवादाचं आयोजन केलंय. आलं का लक्षात? तुकाराम महाराजांचा अभंग आहे साडेचारशे वर्षापूर्वीचा. त्यांना ही लिहायची गरज का भासली असेल हे अभंग? तर समाज विस्कळीत होऊ नये. असं कचकच वाजतं तसं करू नका. जाती भेदाच्या भिंती पडल्या, सॉफ्ट करा एकदम, असं थोडासा विको ठेवायचा, थोडासा.